मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला. दहावीचा यंदाचा एकूण निकाल 95.81% लागला आहे. यंदाच्या निकालामध्ये कोकण विभागानं बाजी मारली आहे. नागपूर विभाग 94.73 टक्केवारीसह सर्वात कमी आहे. तर निकालांमध्ये पुन्हा एकदा मुलींनी बाजी मारली आहे. मुलींचा निकाल 97.21% तर मुलांचा निकाल 94.56% लागला आहे. आकडेवारीनुसार सर्वच विभागांमध्ये मुलींनी बाजी मारली आहे. एकूण 72 विषयांपैकी 18 विषयांचा निकाल 100% लागलाय. दरम्यान दहावीच्या परीक्षेला बसलेल्या एकूण विद्यार्थ्यांच्या निकालाची एकूण टक्केवारी 94.86% इतकी आहे. कोकण विभागाचा निकाल 99.01% लागलाय. नागपूर विभागाचा निकाल 94.73% आहे. छत्रपती संभाजीनगर 95.19%, मुंबई 95.83%, कोल्हापूर 97.45%, अमरावती 95.58%, नाशिक 95.28%, लातूर 95.27% आणि पुणे विभागाचा निकाल 96.44% इतका लागलाय. दरम्यान विद्यार्थ्यांना दुपारी 1 वाजेनंतर राज्य शिक्षण मंडळाच्या 6 अधिकृत संकेतस्थळांवर निकाल पाहता येणार आहे, असं राज्य मंडळ सचिव अनुराधा ओक यांनी कळवलंय. गुणपडताळणीसह गुणपत्रिका छायाप्रतींसाठी 28 मे पासून 11 जूनपर्यंत मंडळाच्या संकेतस्थळावरच ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्याचा प्रचार शिगेला पोचलाय. राजकीय पक्षांचे प्रमुख नेते रॅली आणि रोड शो करत आहे. या टप्प्यात 1 जून रोजी 8 राज्यातील 57 जागांवर मतदान होणार आहे. 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह आज उत्तर प्रदेशमधील कुशीनगर, सालेमपूर आणि चांदोली इथं निवडणूक रॅली घेणार आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी ओडिशातील बालासोर इथं जाहीर सभेला संबोधित करणार आहे. समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव गाझीपूर आणि चंदोली इथं आपल्या उमेदवारांच्या बाजूनं प्रचार करणार आहे. बांगलादेशातील खेपुपारा आणि पश्चिम बंगालच्या दक्षिण 24 परगणा जिल्ह्यातील सागर यांच्यामध्ये रेमल चक्रीवादळ धडकलंय. वादळ आणि मुसळधार पावसामुळे कोलकात्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये जनजीवन विस्कळीत झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रेमल चक्रीवादळ हाताळण्याबाबत आढावा बैठक घेतली. केंद्र सरकारनं राज्य सरकारला पूर्ण पाठिंबा देऊ केला असल्याचं बैठकीदरम्यान पंतप्रधानांनी सांगितलं. बुलढाणा जिल्ह्यात खामगाव शहरानजीक धावत्या एसटी बसवर एका हॉटेलचं पत्र्याचं शेड तुटून आदळलं. या अपघातात एसटी बसचं नुकसान झालं. मात्र सुदैवानं प्रवाशांना काही इजा झाली नाही. जिल्ह्यात वीज कोसळून एका मुलाचा मृत्यू झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.